TripurariPournima म्हणजे KartikPurnima होय, ज्या दिवशी भगवान शंकराने त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्रिपुरासुराच्या त्रासातून देवांना मुक्त केल्याच्या आनंदात सर्व देवांनी आणि लोकांनी दिवे लावून हा उत्सव साजरा केला. म्हणूनच या दिवसाला त्रिपुरारी पौर्णिमा असे नाव मिळाले. tripurari pournima katha. Tripur नावाच्या एका शक्तिशाली राक्षसाने देवांना प्रचंड त्रास दिला होता आणि त्यांच्यावर राज्य केले होते. या त्रासातून सुटका मिळावी यासाठी सर्व देवांनी भगवान शंकराची प्रार्थना केली आणि त्रिपुरासुराचा वध करण्याची विनंती केली. सर्व देवतांच्या विनंतीवरून भगवान शंकरांनी त्रिपुरासूर राक्षसाशी युद्ध केले. भगवान शंकराने कार्तिक पौर्णिमेच्या प्रदोषकाळी, सूर्यास्तानंतरच्या वेळी त्रिपुरासूर राक्षसाचा वध केला. त्रिपुरासुराचा वध झाल्यामुळे सर्वत्र आनंद पसरला. देवांनी आणि लोकांनी आनंद साजरा करण्यासाठी आणि या विजयाचे प्रतीक म्हणून दिवे लावले. यामुळेच या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतात. दिवशी जीवनातील अंधार आणि वाईट गोष्टींचा नाश होऊन सकारात्मकता आणि प्रकाशाचा विजय होतो असे मानले जाते. म्हणूनच या दिवशी दिवे लावून पूजा केली. या दिवशी घरात, घराबाहेर आणि मंदिरातही दिव्यांची आरास केली जाते.
हाँ, ब्लू चाय थोड़ा डिफरेंट हो गया ना, वो ग्रीन डायरेक्ट आता है ना, ना।
अनेकजण नदीत दीपदान करून आनंद व्यक्त करतात. शिवमंदिरात त्रिपुरवात उंच खांबावर असलेला दिवा लावला जातो.
तो क्या नाश्ता कैसा भी बना